पुरस्कारांचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा प्रारंभ. सहा दशकांच्या राष्ट्रसेवेनंतर मिग एकवीस लढाऊ विमानाला भारतीय हवाई दलाकडून आज निरोप. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर फोर मालिकेतला तिसरा सामना भारत आणि श्रीलंकेदरम्यान. आणि आता बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवन सांस्कृतिक केंद्रामध्ये राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान केले. भूविज्ञान क्षेत्रातला हा सर्वात जुना आणि मानाचा पुरस्कार असून भूविज्ञान क्षेत्रातल्या तज्ज्ञांची वचनबद्धता आणि उत्कृष्टतेचा सन्मान करण्यासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो, असं पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन करताना राष्ट्रपती म्हणाल्या. मानवी संस्कृतीच्या विकासात खनिजांनी महत्त्वाची भूमिका बजावली असून उद्योगांसाठी पाया रचला आहे, हे देखील राष्ट्रपतींनी यावेळी अधोरेखित केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून बिहारच्या मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा प्रारंभ केला. या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांनी बिहारमधल्या पंचाहत्तर लाख महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपये थेट हस्तांतरित केले.
नवरात्रि के इस पावन पर्व में आप सबके आशीर्वाद हम सबके लिए एक बहुत बड़ी शक्ति. मैं आज आपका हृदय से आभार व्यक्त करता हूं और आज से मुख्यमंत्री महिला रोजगार योजना शुरू की जा रही है. इस योजना से अब तक पचहत्तर लाख बहनें जुड़ चुकी हैं. अभी एक साथ इन सभी पचहत्तर लाख बहनों के बैंक अकाउंट में दस दस हजार रुपये भेजे गए हैं.
यावेळी मार्गदर्शन करताना प्रधानमंत्री म्हणाले की जेव्हा एखादी महिला नोकरी करते किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करते तेव्हा तिच्या स्वप्नांना नवीन पंख मिळतात. यासाठी केंद्र सरकारची मुद्रा योजना, ड्रोन दिदी मोहीम, विमा सखी मोहीम आणि बँक दिदी मोहीम देशभरातल्या महिलांसाठी रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करायला मदत करत आहेत. मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेमुळे बिहारमधल्या प्रत्येक घरातील एका महिलेला या योजनेचा लाभ मिळेल. या योजनेमुळे लखपती दिदी योजनेला बळकटी मिळेल, असंही त्यांनी सांगितलं. तसंच भविष्यात सर्वाधिक लखपती दिदी या बिहारमधल्या असतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. बिहारमध्ये एक कोटी चाळीस लाख जीविका दिदी असून सरकारच्या योजनांमुळे बिहारच्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असल्याचं मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकारनं मखाणा बोर्ड, एअरपोर्ट स्थापना, खेलो इंडिया आयोजन सारख्या योजना सुरू केल्या आहेत. गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं बिहारला दिलेला निधी आणि योजनांमुळे बिहारचा विकास होत असल्याचं नितीश कुमार यावेळी म्हणाले.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली. सार्वजनिक जीवनातल्या दीर्घकाळात राष्ट्र उभारणीत दिलेल्या योगदानाचं स्मरण मोदींनी त्यांच्या समाजमाध्यमांच्या संदेशातून केलं आहे. प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल चार सौर ऊर्जा प्रकल्पांचं लोकार्पण दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून केलं. यामध्ये MAHARASHTRA तल्या दोन हजार चारशे अठ्ठावन्न मेगावॅट क्षमतेच्या चारशे चोपन्न सौर ऊर्जा प्रकल्पांचा समावेश आहे. प्रधानमंत्र्यांनी यावेळी सौर ऊर्जा प्रकल्पातल्या विविध लाभार्थ्यांशी संवादही साधला. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशात सौर ऊर्जेवर चालणारे कृषीपंप बसवण्यात राज्याचा प्रथम क्रमांक असल्याचं यावेळी सांगितलं. सेवा आणि सुशासन या मंत्राच्या आधारे वाटचाल करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी अथक प्रयत्न करत आहे. सेवा परबच्या या विशेष मालिकेअंतर्गत आज केंद्र सरकारनं इंटरनेट क्रांतीच्या माध्यमातून संपर्क जोडणीच्या साधनांमध्ये घडवून आणलेल्या परिवर्तनाविषयी जाणून घेऊयात.
ब्रॉडबँड सुविधेची व्यापक उपलब्धता आणि भविष्याच्या अनुषंगानं मोबाईल सेवेच्या वेगानं विस्तारत असलेल्या जाळ्यांमुळे संपूर्ण भारतात एक परिवर्तन घडून येत आहे. भारतनेट हा प्रकल्प या परिवर्तनाच्या केंद्रस्थानी आहे. या प्रकल्पाअंतर्गत सुमारे सात लाख किलोमीटर ऑप्टिकल फायबर केबलच्या माध्यमातून दोन लाख अठरा हजारापेक्षा जास्त ग्रामपंचायतींपर्यंतचा एक डिजिटल महामार्गच रचला गेला आहे. यामुळे अत्यंत दुर्गम ठिकाणी ई प्रशासन, शिक्षण आणि लघुउद्योगांसाठी संधींची दारं खुली होऊ लागली आहेत. कधीकाळी गावांमध्ये शहरांपेक्षा जास्त इंटरनेट वापरकर्ते असण्याची कल्पनाही करता येत नव्हती, पण आज हीच बाब प्रत्यक्षात उतरली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतानं जगातील सर्वात परवडणाऱ्या दरात मोबाईल डेटा उपलब्ध करून देणाऱ्या देशांमध्ये आपलं स्थान निर्माण केलं आहे. आज दोन हजार चौदाच्या तुलनेत इंटरनेट डेटाच्या किमतीत जवळपास सत्त्याण्णव टक्क्याची घट झाली आहे. या बदलांसोबतच फाय जी तंत्रज्ञानात झालेल्या क्रांतीनं नागरिकांसाठी आरोग्यविषयक सल्लामसलत सुविधा, शेतकऱ्यांसाठी पीक सल्ला आणि आजवर वंचित राहावं लागलेल्या बाजारपेठांपर्यंत वेगानं पोहोचता येण्यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या द्रष्ट्या नेतृत्वाखाली भारतात घडून येत असलेली ही इंटरनेट क्रांती संधी, सन्मान आणि भविष्याची आशा असलेल्या डिजिटल भारताला घरोघरी पोहोचवत आहेत.
राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
सहा दशकांच्या राष्ट्रसेवेनंतर भारतीय हवाई दलानं आज चंदीगडमध्ये मिग ट्वेंटी वन विमानाला निरोप दिला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे विमान निवृत्त झालं. Air chief marshal A P Singh यांनी बादल तीन या कॉल साईनसह स्क्वॉड्रनचं शेवटचं उड्डाण केलं. भारत चीन युद्धानंतर एकोणीसशे त्रेसष्टमध्ये भारतीय हवाई दलात समाविष्ट करण्यात आलेलं मिग एकवीस हे देशातलं पहिलं सुपरसॉनिक लढाऊ विमान होतं. एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात या विमानानं निर्णायक भूमिका बजावली. या विमानानं पाकिस्तानी हवाई दलाचं गंभीर नुकसान केलं. केंद्र सरकारनं अलीकडेच वस्तू आणि सेवा करात केलेल्या सुधारणा म्हणजे भारताच्या अप्रत्यक्ष कर व्यवस्थेच्या सुलभीकरणाच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल ठरलंय. या सुधारणा याच महिन्याच्या बावीस तारखेपासून अंमलात आल्या असून नागरिकांना त्याचा लाभ मिळणंही सुरू झालंय.
वस्तू आणि सेवा कर दरात केलेल्या सुधारणांअंतर्गत जीएसटी परिषदेनं यापूर्वीची पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के अशा स्वरूपातली चार स्तरीय कररचना आता प्रामुख्यानं पाच आणि अठरा अशा दोन स्तरीय रचनेत बदलली आहे. या सुधारणांमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तंबाखू आणि चैनीच्या वस्तू यांसारख्या निवडक वस्तूंसाठी मात्र चाळीस टक्क्याचा अतिरिक्त स्तर नव्यानं समाविष्ट केला गेला आहे. सामान्य नागरिक, मजूर आधारित उद्योग, शेतकरी, कृषी क्षेत्र, आरोग्यसेवा आणि अर्थव्यवस्थेच्या इतर प्रमुख घटकांना लाभ मिळावा हाच या नव्या रचनेचा उद्देश आहे. नव्या रचनेअंतर्गत आता उच्च तापमानाचं दूध, छेना, पनीर, पिझ्झा ब्रेड आणि चपाती यांसह अनेक आवश्यक खाद्यपदार्थांवर शून्य टक्के कर असेल. कृषी क्षेत्रालाही मोठा दिलासा देत ट्रॅक्टर, कापणीची यंत्रसामग्री, खतांसंबंधित यंत्रसामग्री अशा उपकरणांवरचा वस्तू आणि सेवा कर दर बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आला आहे. यासोबतच साडेतीनशे सीसी क्षमतेपर्यंतच्या दुचाकी वाहनांवरचा कर अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के केल्यानं परवडणाऱ्या वाहतुकीवर अवलंबून असलेली निम्न मध्यमवर्गीय कुटुंब, युवा उद्योजक आणि गिग वर्कर्सना देखील दिलासा मिळणार आहे. या कर कपातीमुळे उत्पादन क्षेत्राला, विशेषतः सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या वाढीलाही गती मिळेल. त्या अनुषंगानंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देखील नागरिकांना स्वदेशी उत्पादनं खरेदी करत देशांतर्गत उद्योग, स्थानिक कारागीर आणि सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना पाठबळ देण्याचं आवाहन केलं आहे.
देशभरात सुमारे अठ्ठ्याण्णव हजार ठिकाणी B S N L four G यंत्रणा बसवण्याची घोषणा केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी आज माध्यमांसमोर केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या त्याचं उद्घाटन करतील. कोळसा मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या कोळसा सार्वजनिक क्षेत्रातल्या उपक्रमांनी आज त्यांच्या बिगर कार्यकारी कर्मचाऱ्यांना परफॉर्मन्स लिंक्ड अवॉर्ड्स जाहीर केला आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर फोर मालिकेतला तिसरा सामना भारत आणि श्रीलंकेदरम्यान होईल. दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर रात्री आठ वाजता सामना सुरू होईल. भारत आधीच अंतिम फेरीत पोचला आहे, तर पाकिस्ताननं काल बांगलादेशला अकरा धावांनी हरवून अंतिम फेरीत प्रवेश केला. त्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यात येत्या रविवारी अंतिम सामना होईल. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कारांचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा प्रारंभ. सहा दशकांच्या राष्ट्रसेवेनंतर मिग ट्वेंटी वन लढाऊ विमानाला भारतीय हवाई दलाकडून आज निरोप. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर फोर मालिकेतला तिसरा सामना भारत आणि श्रीलंकेदरम्यान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.